नमस्कार, मी कैदास सुंदरराव उगले, गोंधळी कलावंत, युवा कलावंत आहे. मी गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून पारंपरिक लोककलेच्या माध्यमातून, म्हणजे माझा पारंपरिक व्यवसाय म्हणजे पारंपरिक लोककला म्हणजे गोंधळ आणि माझा समाज गोंधळी. आमचा गोंधळी समाज इतका मागासलेला आहे की दारोदारी भिक्षा मागण्यासाठी आमचा समाज हा जात असतो. परंतु अलीकडे अलीकडे ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आमच्या पारंपरिक लोककलेला वाव मिळत नाही आहे आणि पारंपरिक लोककला आमची ही बघण्यासाठी आम्हाला प्रतिसाद मिळत नाही. त्यासाठी आमच्या शासनाला एक मागणी आहे की जो आमचा पारंपरिक व्यवसाय गोंधळी कलावंत, गोंधळी परंपरा, ती गोंधळी परंपरा अशी टिकवण्यासाठी आमच्यासारख्या नवयुवक तरुणांना काहीतरी प्रोत्साहनपर काहीतरी काम दिलं पाहिजे. मी गेल्या दहा ते बारा वर्षापासून जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्वच्छ भारत मिशन अंतर्गत माझ्या वैयक्तिक कलापथक आहे आणि त्या कलापथकाच्या माध्यमातून मी गेल्या दहा बारा वर्षापासून समाज प्रबोधनाचं काम करत असतो की माझ्या कलापथकाच्या माध्यमातून मी माझ्या गोंधळी बांधवांना सोबत घेऊन गावोगावी जाऊन आमचा पूर्वी समाज गावोगावी जाऊन भिक्षा मागायचा, कथा वगैरे करायचा, परंतु आमचा समाज हा मागासलेला राहिलेला आहे. आमच्यासाठी शासनाला आम्हाला एक मागणी शासनाला आहे की आमच्या गोंधळी समाजासाठी काहीतरी गोंधळी समाजासाठी व्यासपीठ निर्माण करून दिलं पाहिजे आणि आमची ही गोंधळी कला टिकवण्यासाठी आमच्यासारख्या नऊ युवक तरुणांसाठी काहीतरी फूल नाही फुलाची पाकळी म्हणून जे शासनाची आट आहे की वृद्ध कलावंत, त्या वृद्ध कलावंतांची आट आहे की जर पन्नास साठच्या पुढे जर कलावंत असेल तर त्यांना वृद्धापकाळामध्ये पेन्शन लागू होती. पण आमचा हा गोंधळी कलावंत पारंपरिक गोंधळ करीत असतो, तर जवळपास पन्नास वय आम्ही ह्या कलियुगामध्ये राहतो असं आम्हाला वाटत नाही. केवळ की प्रदूषण वाढलेलं आहे आणि त्या प्रदूषणाच्या माध्यमातून आता आपल्याला खाणं पौष्टिक मिळत नाही आहे. आम्ही क कधीपर्यंत प पन्नास साठ कधी ओलांडायचो आणि आम्हाला त्याचा काय मोबदला मिळणार आहे? <clears throat> पन्नास साठ वर्ष झाल्याच्या नंतर त्याचा मोबदला आमच्यासाठी काय उपयोगाचा? तर आमची शासनाला एक विनंती आहे की ती वयाची अट कमी करून आमच्यासारख्या लोककलावंतांना, तरुण कलावंतांना ती अट कमी करून आम्हाला त्या योजनेचा लाभ मिळावा ही शासनादरबारी आम आमचा हा पारंपरिक गोंधळी आणि गोंधळ्याचा संबळ असतो आणि त्या गोंधळामध्ये संबळ वाजवला जातो. पण अलीकडच्या काळामध्ये त्या गोंधळाला वेगळंच वातावरण वळण लागलेलं आहे आणि अनेक प्रकारचे वाद्य त्या गोंधळामध्ये वाजतात, पण पारंपरिक हा संबळ वाद्य असतो.